नहीं, एशिया पाकिस्तानी संघाला धूल तुम्ही फार चुकीचं बोलताय पाकिस्तान बरोबर खेळणं हाच अपराध आणि आहे धूळ चारणं जिंकणं जिंकल्यावरती पापक्षालन होणं का काल पाकिस्तान बरोबर खेळून काय जो आपला काय भारतीय संघ जिंकला असं म्हणता आम्ही तर काय पाहिलं नाही आलं त्याच्यामुळे काय पंचवीस सव्वीस आमच्या महिलांचं उजाडलेलं कुंकू परत आलं का काय काय भरपाई काय झाली मुळात मुद्दा पाकिस्तानबरोबर न खेळण्याचा पाकिस्तानबरोबर हरण्या जिंकण्याचा नाही या क्रिकेटच्या मैदानावर कोणी जर असं म्हणत असेल तर तो, तो मूर्खपणा आहे कसले पाकिस्तानबरोबर मैदानात खेळताय आणि जिंकल्यावरती पाकिस्तानला घुसून मारलाय म्हणताय पाकिस्तानला घुसून मारण्याची संधी आली असताना भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं माघार घेतली ह्याच्यावर मी प्रश्न विचारा बलुचिस्तान वगैरे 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 अगदी इस्लामाबादपर्यंत जाणार होते ना कंबरडं मोडणार होते क्रिकेटच्या मैदानावरती का फिक्सिंगची मॅच होती पूर्णपणे मी काल म्हटलं दीड लाख कोटीचा जुगार कालच्या मॅचवर खेळला गेला कदाचित पाकिस्तानला सुद्धा त्यातले पैसे मिळाले असतात कालच्या मॅचनी पाकिस्तान क्रिकेट बोर्डाला किमान एक हजार कोटी मिळाले तुम्ही पाकिस्तानला जागतिक बँकेकडून कर्ज कर मिळू नये आय एम एफकडून कर्ज कर मिळू नये एशिया डेव्हलपमेंट बँकेकडून कर्ज कर मिळू नये म्हणून आपण प्रयत्न करत होतो का तर हा जो पैसा आहे हा पैसा पाकिस्तानला जर मिळाला कर्जरूपाने तर ते दहशतवादामध्ये गुंतवणूक करतील भारताविरुद्ध ही कोणाची भूमिका होती ही भारताची भूमिका आहे ही मोदींची भूमिका आहे आणि त्यात भार पाकिस्तान क्रिकेट बोर्डला काल एक हजार कोट दिले, दिले, कोटी रुपये तुम्ही दिले मिळवून दिलेत मग हे पैसे कुठे जाणार शिवाय दीड लाख कोटीचा जो जुगार खेळला गेला काल कालच्या मॅचवर मॅच फिक्सिंगच्या त्यातला मिळणारा काही हजार कोटी कुठे गेले पाकिस्तानात गेले तुम्ही पाकिस्तानला आर्थिकदृष्ट्या आमच्या विरुद्ध लढण्यासाठी आमच्या महिलांचं कुंकू पुसण्यासाठी सक्षम करताय याच्यावर बोला पाकिस्तान जिंकला हरला आम्हाला काय फरक पडत नाही आम्ही ते कालच्या मॅचवर थुंकलो आहे थुंकतो आम्ही अशा मॅचवर सव्वीस महिलांचं कुंकू उजाड करून त्यांच्याशी तुम्ही क्रिकेट खेळताय लाजा वाटत नाही का तुम्हाला खरं म्हणजे मीडियाने असे प्रश्नही विचारू नयेत अशा प्रकारचे हा पैसे दीड लाख कोटीचा जुगार दीड लाख कोटीचं गॅमलिंग कालच्या मॅचवर झालं दीड लाख कोटीचं आणि अधिकृतपणे कालच्या सामन्यातला एक हजार कोटी रुपये पाकिस्तान क्रिकेट बोर्डाला मिळाले आणि दीड लाख कोटी जुगारातले किमान पंचवीस हजार कोटी पाकिस्तानात गेले हा पैसा कोणासाठी वापरला जाणार तर आमच्या विरुद्ध वापरला जाणार एका सरकारला कळत नाही एका गृहमंत्री अमित शहाना कळत नाही हे काय जय जयशहाना कळत नाही हे भारतीय क्रिकेट बोर्डाला बोर्डाला कळत नाही सुनील गावस्कर यांनी काल सांगितलं गावस्कर काय म्हणाले का सुनील गावस्कर काल म्हणाले की भारतीय क्रिकेट संघाची खेळण्याची इच्छा नसली तरी सरकारने खेळायला भाग पाडलं सरकारने परवानगी दिली सरकारने जर हा सामना खेळायला परवानगी दिली नसती तर भारतीय क्रिकेट संघ खेळला नसता हे सुनील गावसकरसारखा एक टोलेजंग क्रिकेटपटू सांगतो लक्षात घ्या